भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील राजेगाव एम I D सीजवळ दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान अज्ञात मोटरसायकलच्या चालकाने पायदळ जाणाऱ्या व्यक्तीला धडक देऊन जखमी केल्याची घटना उघडकीस आली आहे. पुरुषोत्तम लटारू रामटेके, वय साठ वर्षे, राहणार राजेगाव हे राजेगाववरून भंडाराच्या दिशेने जात असता समोरून येणारी अज्ञात मोटरसायकलने त्यांना जबर धडक दिली आणि घटनास्थळावरून पसार झाला. त्यात पुरुषोत्तम यांच्या डाव्या पायाचे हाड मोडल्याने ते जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी तातडीने दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.